राज्यातल्या प्रत्येक गावागावातून अहवाल कमी कारण वेळ कमी मिळाल्या गावागावात जायला समाजाला त्याच्यामुळं ही मोठ मोठी लढाई आणि ही समाज हळू देणं नाही ही जबाबदारी आमची कारण आम्ही राजकारणासाठी एकत्र आलेलो नाही आम्ही आरक्षणासाठी एकत्र आलेलोय समाजाचे प्रश्न सुटले पाहिजे यासाठी एकत्र आले परंतु हे सरकारचे लोक जर आमचे प्रश्न सोडत नसतील तर समाजाचं असं म्हणणं होतं की आपण निवडणूक लढलीच पाहिजे परंतु दिवस आणि वेळ कमी पडलाय गावागावापर्यंत पोहोचण्या पर आणि ही माहिती बातमी गावागावापर्यंत जाणं अपेक्षित होतं मातारापर्यंत आमच्या सर्वसामान्य गौरव मराठा समाजात ते न गेल्यामुळे कारण दुसरा टप्पा लोकवर आलेला आहे त्यामुळं आपण जर आता याच्या ताशे पूर्ण वेळेला दिली पोळांना दगा फटका होऊ शकतो आणि मी माझी जात या राजकारणासाठी मराठीतून सोडून नाही देऊ शकतो मी लेकरो म्हणून काम करतोय तर माय बापाची माझी समाजाची मायबाप मानतोय त्याची मान खाली न होऊ देणं जबाबदारी माझी ज्या दिवशी मी या क्षेत्रात नसल त्यावेळेस ठीक आहे परंतु आज माझ्या खांद्यावर जबाबदारी बाप म्हणून समाज माझ्याकडे बघतोय मी मुलगा म्हणून भूमिका वाढतोय तर या राजकारणात निवडून येण्यासाठी मी स्वार्थी बनून समाजाला चिखलात करू शकत नाही खड्ड्यात नाही टाकू शकत या भूमिकेवर ते मी त्यामुळं होत उमेदवार दिला तरी आणि नाही दिला तरी तेच होतं मराठ्यांना जर राग आणि रस व्यक्त करायचा न दिल्याबद्दल तर आपला दिल्यामुळं जर मतदानाचं ध्रुवीकरण काहीच होतं असं म्हणणं असं किंवा आपण समाजापर्यंत पोहोचू शकलो नसतो आपण बहुमतानं निवडून येण्यासाठी समजा आपल्याला वेळ कमी पळतोय असं असं तर पाडून पण पाडून टाका त्याच्यात विजय हे बघा निवडून येण्याची एखाद्या समुदायात ताकद नसते एखाद्या जाती ताकद नसते त्याच्यात पाडण्याची ताकद असते म्हणून त्यांना घेत आहेत एखाद्या छोटे छोटे समुदाय जाती आहेत त्या कधीच निवडून देऊ पण त्यांच्याला अशी शक्ती असते ते पाळू शकते ते निर्णायक मतदान असतात मराठा पाहू शकतो त्याच्यात काही गुन्हे नाही होणार जर यांनी याच्यात नाही दिलं तर विधानसभेला तयारी करते मराठी सहा महिने वेळे त्याला काय हे थोडीची ही आली लोकसभा हुकली म्हणून विसरत आहे पुढे मराठ्यांच्या पोर राज्य करते बंदी मराठ्यांचे पोर सत्तर देणारे मराठी बनतील बारा कलो देणारे बनतील सगळ्या जाती धर्माचे पूर देणाऱ्या बलते मागणाऱ्या ऐकून डायरेक्ट देणारे भरती त्याला नाही मग पुढची लढाई आणखी ताकदी न होईल परंतु आता पूर्ण कमी वेळ असल्यामुळं गावागाव समाज न पोहोचू शकल्यामुळं वर स्वार्थासाठी हट्टापाई जातीचं वाटुळ करणं आणि जात अपयशाच्या बाजूला नेलं हे योग्य भूमिका आहे म्हणून आता निर्णय झालाय की ही, ही पूर्ण डाटा कमी आहे एक तर काही मनमानी केल्यासारखं केलेलं आहे त्याच्या पायापुरतंच बघितलं तेवढेच लोक बोलविले तेच दाखविले समाजापर्यंत म्हणजे माझा खरा मतदार गाव खेड्या दे मराठा मराठासून तिथं जायला पाहिजे तिथपर्यंत हे तिथं नाही पोहोचले काही जण काही जणांनी घराघरातून डाटा आणलेला आहे हो ते सुद्धा आठवणी सांगतो काही काही घराघरातून जाऊन डाटा आणले घराघरा पण उमऱ्यापर्यंत गेलेत लोक इतकं इमनदारीने केले पण काही नाही आणखी त्याच्याच तोऱ्यात वागणार आहेत त्याच्या सोयीनुसार उमदार त्याच्या सोयीनुसार आमका त्याच्या सोयीनुसार तमकळ हे केल्यामुळे या निवडणुकीमुळे हे गोष्ट लक्षात आली आमच्या आमच्यातली दुसऱ्याच तुमतून वाजवणारे बरेच उघडे पडे आम्हाला आता पुन्हा एक खेड्यात जाऊन होतकुरू उरत यात उतरवणं गरजेचं आणि ते यामधल्या तर आता आम्ही करणार आहे पण मराठा समाजाच्या डोक्यातून आरक्षण न जाण्यासाठी जागृती ठेवणं आमची जबाबदारी आहे नसता हे राजकारणाच्या काळात राजकारण त्यांच्या घेणं आरक्षण मागा राहील आणि याच्या चार सहा दिवसात तसं झालंय मायबाप बाप मराठ्यांच्या माध्यमातून सांगतो तुम्हाला हे राजकारणाचं हे पाच सहा दिवस येऊ झालं तर आरक्षण मागं पडले आणि आपलं मेन आरक्षण इतकं ये मराठ्यांच्या इथून पुढे रक्ता रक्तात फक्त आरक्षण आणि पोरं मोठे झाले पाहिजे हे येत पाहिजे राजकारण मराठ्यांच्या रक्त रक्त अजिबात पाहिजे आपल्याला ही क्रांती नवीन करावीच लागणार त्यामुळे आम्ही सज्ज नाही आता उभा केले आणि सांगताना काय सांगितलंय कोणाला हे करा असं सांगितलं नाही अमुकलाच कारण तुकला करा मराठा समाजाला जिथं वाटत की हा व्यवहार आमच्या मराठा आणि कुंडी एकच हे कायदा पारित करण्यासाठी प्रयत्न करणारे सगळ्या सोयीची अंमलबजावणी करण्यासाठी प्रयत्न करणारे आमच्या ज्या सात त्यासाठी प्रयत्न करणारे त्याला तुम्हाला थंडी मतदान करायचं आणि कार्यक्रम मात्र शंभर टक्के लावायचा म्हणजे लावायचा कधीच न पाडणारा पाळणार पाहिजे